नमस्कार. सीमा खूपच घाबरलेली असते, कारण इरावतीने सीमाला कोंडून ठेवलेलं असतं. इकडे रमा सीमासाठी जेवण घेऊन जात असते आणि त्याच वेळेला लगेच मुद्दामून इरावतीने रमाला अडवलेलं असतं आणि ती रमाला बोलते, रमा अगं असं काय करतेस, तू आत कुठे चाललेस? अगं तिकडे जायची गरज नाही, आता एंगेजमेंटची तयारी करायला पाहिजे ना, आणि तू अशीच येणार आहेस का एंगेजमेंटला? जा ना, तयार हो जा ना. तेव्हा लगेच रमा बोलते, आलेच मी, येतेच थोड्या वेळात, फक्त आईंना जेवण देऊन येते. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, दे माझ्याजवळ, मी देते तिला जेवण. आणि ती बोलत असते, काही झालं तरी रमा तिथे गेली नाही पाहिजे, जर का रमा गेली तर ही सीमा बाहेर येणार आणि गोंधळ घालणार. काही करून अक्षयचा साखरपुडा हा झालाच पाहिजे आणि त्यासाठी मला या सीमाला आतमध्ये कोंडून ठेवावंच लागेल. मग मी कोणत्याही थराला जाईन, पण काही करून या सीमाला मात्र आत येऊ देणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र रमा तिथून जाणार, तेवढ्यात सीमाचा आतमधून आवाज येतो, अक्षय, अक्षय, रमा कुठे आहात तुम्ही, मला बाहेर काढा ना. तेव्हा मात्र रमा खूपच घाबरते आणि रमा इरावतीला बोलते, आई हाक मारतायत ना? तेव्हा लगेच इरावती बोलते, मी बघते ना, तू जा, तुझी काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बसा. आणि रमा लगेच तिथे ताट ठेवते आणि ती दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर सीमा खूपच घाबरलेली असते, ती रमाला मिठी मारते आणि रडायची सुरुवातच करते. तेव्हा लगेच रमा बोलते, काय झालंय आई तुम्हाला, आई का घाबरलात एवढ्या? तेव्हा लगेच सीमा बोलते, या इरावतीने मला कोंडून ठेवलं. तेव्हा लगेच रमाचा राग अनावर होतो आणि रमा त्याच रागासरशी इरावतीला फरफटत हॉलमध्ये घेऊन येते आणि जोरात ढकलून देत म्हणते, लाज वाटत नाही तुम्हाला, का असं वागता तुम्ही? येता जाता दुसऱ्यांना त्रास दिला म्हणजेच तुम्हाला सुख मिळतंय का? तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झाला, अति होतंय आता तुझं, असं का वागतेस तू, जरा तू माझा विचार कर, अगं असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त झाला, आता मला या विषयावर वाद घालवायचा नाही. अगं तू कशाला विषय वाढवतेस, हे बघ रमा, आता इथे साखरपुडा आहे. त्यावेळेला रमा बोलते, हो ना, साखरपुडा तर आहेच, पण तुम्ही जो काही घोळ घातलाय ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला हे सर्व करून काय मिळतंय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक एक मिनिट, काय झालंय आणि आई तू का रडतेस? तेव्हा सीमा जाऊन अक्षयला मिठी मारत बोलते, अक्षय, अक्षय, या बाईने मला कोंडून ठेवलं होतं. त्यावेळेला अक्षय बोलतो, काय आई, आई तुला इरावती आत्याने कोंडून ठेवलं होतं? नाही, तुझा गैरसमज झाला असेल. तेव्हा लगेच रमा बोलते, ठेवा, अजून ठेवा हिच्यावरती विश्वास. अहो तुम्हाला एवढं कळत नाही का, तुमची आई स्वतःहून तुम्हाला सांगतेय तरीसुद्धा तुमचा विश्वास नाही आहे का?
तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक मिनिट. तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय अरे हिला ना तुझा आणि त्या मालविकाचा साखरपुडाच व्हायला नको आहे, म्हणून नको नको त्या गोष्टी मुद्दामून उखरून काढते. तेव्हा रमा बोलते, गप्प बसा, मला त्यांचा साखरपुडा झाला तरी काही एक फरक पडत नाही आणि कधी पडणार सुद्धा नाही. आणि खरं सांगायचं तर ज्या माणसाला माझ्या बाबतीत काहीच वाटत नाही त्या माणसाच्या बरोबर मी का असं वागायचं, आता तर सोडूनच दिलं पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा शांत हो आणि आई तुम्हाला स्पष्टपणे सांगशील का? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय अरे ही बाई दिसते तशी नाही अक्षय, अक्षय अरे माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कसा विश्वास ठेवू आई, तू जिच्यावरती आरोप करतेस ती खरोखर तुला असं वाटतंय का तिनेच हे सर्व केलंय? त्यावेळेला लगेच रमा हसायची सुरुवात करते आणि रमा म्हणते, वा अक्षय वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. अहो यापुढे आम्ही काय बोलणार, शेवटी तुमचा तर तिच्यावरतीच विश्वास ना. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, माझा तिच्यावरती विश्वास आहे असं नाही, माझा माझ्या आईपेक्षा जास्त कोणावरतीच विश्वास नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, म्हणजे अक्षय तू मला खोटं पाडतोस? तेव्हा अक्षय बोलतो, आत्या इथे खोटं पडण्याचा प्रश्नच येत नाही. खरं सांगायचं तर आत्या मला तुझी ही गोष्टच कळत नाहीये. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर अक्षय तुला काहीतरी सोक्षमोक्ष लावायलाच लागेल, कारण तुझा साखरपुडा होणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा रमा बोलते, बघितलं का तुमच्या साखरपुड्याची जास्त हौस या इरावतीलाच आहे. कधी एकदा तुमचा साखरपुडा होतोय आणि कधी तुम्ही माझ्यापासून लांब जाताय असं हिला झालंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा उगाच विषयाला पाटे फोडू नकोस हा, आता मुद्दामून हे सर्व करतेस. रमा तुला लाज कशी वाटत नाही ग? तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, आता मला कोणताच विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू हे सर्व का केलंस, तू आईला कोंडून का ठेवलं होतंस? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू, मी का कोंडून ठेवेन वहिनीला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या खोटं बोलू नकोस, कारण माझी आई कधीच खोटं बोलण्यातली नाही आहे, हे तुला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तू असा विचार का करतेस? आत्या तू मला खरं खरं सांग, तू आईला कोंडून का ठेवलंस? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, हो ठेवलं मी कोंडून, कारण उगाचच वहिनी इथे येऊन गोंधळ घालेल आणि नाही नाही ते बोलेल आणि मग कदाचित तुझा साखरपुडा मोडेल या भीतीने ठेवलं मी. अक्षय प्लीज तू विचार कर ना. तेव्हा अक्षय बोलतो, यासाठी तू आईला कोंडून ठेवलंस, तिच्या मनस्थितीचा सुद्धा विचार केला नाहीस. असं का वागतेस तू आत्या, असं वागून तुला काय मिळतंय? आत्या अगं जरा तू तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे, अक्षय, मी जो विचार केला तो तुम्हाला पटत नसेल, पण मला मात्र पटतोय. त्यावेळेला रमा बोलते, तुम्हाला कळतंय त्यांच्या मनस्थितीचा तुम्ही विचार केलात? जर का त्यांना काही झालं असतं तर? त्या किती घाबरल्या होत्या तुम्ही बघितलं ना? अहो, या परिस्थितीत आपण सगळ्यांनी त्यांना समजून घ्यायचं की तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना कोंडून ठेवायचं. अक्षय, आता तुम्हीच विचार करा, या बाईवरती विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहे का ही बाई? कारण माझा तर हिच्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू जे केलंस ते चुकीचंच केलंस आणि याचसाठी तू आत्ताच्या आता या घरातून बाहेर पड, मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस? अक्षय अरे माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अक्षय बोलतो, मला कोणावरती विश्वास ठेवायचा नाही आणि प्लीज आत्या तू इथून निघून जा. तेव्हा लगेच इरावती चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, तुमचा कोणाचाच माझ्यावरती विश्वास नाही आहे, तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही, प्लीज जरा तरी समजून घ्या. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती पार्वती आजीला बोलते, बस मम्मा तू तरी काहीतरी बोलणार आहेस का? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, इरावती तू चुकीचंच वागलीस तर मी तुला का समजून घ्यायचं? इरावती मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, नाही ना घालायचा मग निघ इथून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला अक्षय आणि रमाने चांगलाच दणका दिला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.